नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, पंचकोश.
हो, पंचकोश. आपल्या खऱ्या अस्तित्वाला म्हणजे आत्म्याला झाकणारी हे पाच थर किंवा आवरणे आहेत.
आणि याची कल्पना आपल्याला तैत्तिरीय उपनिषदात सापडते, बरोबर?
अगदी बरोबर. तैत्तिरीय उपनिषदात याचा विस्तार आहे.
आपल्याकडे यावरचे काही संदर्भ आहेत. तर आज आपण काय करणार आहोत, तर हे पाच कोश म्हणजे काय, अगदी आपल्या शरीरापासून सुरू करून
आपल्या अस्तित्वाच्या गाभ्यापर्यंतचा प्रवास कसा आहे हे उलगडून पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया. पहिला कोश कोणता आणि तो म्हणजे नक्की काय?
पहिला आहे अन्नमय कोश. नावावरूनच कळतंय, अन्नाने बनलेला.
म्हणजे आपलं हे शरीर जे दिसतं ते.
हो, आपलं भौतिक शरीर जे पंचमहाभूतांनी बनलंय, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, आणि ते अन्नावरच टिकून राहतं.
उपनिषदात पण म्हटलंय ना, अन्नापासून सर्व प्राणी जन्माला येतात असं काहीसं?
अगदी तेच. याचं काम काय, तर ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांच्या मदतीने जगाशी कनेक्ट होणं. पाहणं, ऐकणं, चालणं, बोलणं, हे सगळं.
ओके. आणि याला शुद्ध म्हणजे हेल्दी कसं ठेवायचं?
त्यासाठी सात्विक आहार महत्वाचा, ताजं नैसर्गिक अन्न आणि अर्थातच योगासनं, स्वच्छता. शारीरिक आरोग्य ही पहिली पायरी आहे असं म्हणायला हरकत नाही.
शारीरिक आरोग्याच्या पुढे काय? कारण फक्त शरीर असून भागत नाही, ऊर्जा पण लागते.
बरोबर. म्हणूनच दुसरा कोश आहे प्राणमय कोश, म्हणजे प्राणशक्तीचं आवरण.
प्राणशक्ती म्हणजे एनर्जी लेअर?
हो, ही नुसती हवा किंवा श्वास नाही, तर ती एक सूक्ष्म जीवनशक्ती आहे, जी या अन्नमय कोशाला म्हणजे शरीराला व्यापून असते आणि जिवंत ठेवते.
अच्छा.
शरीरातल्या सगळ्या क्रिया म्हणजे आपलं पचन, रक्ताभिसरण, श्वास घेणं, हे सगळं हा प्राणमय कोशच चालवतो. प्राण, अपान, व्यान, उदान, समान अशा पाच वायूंच्या रूपात तो काम करतो.
इंटरेस्टिंग. म्हणजे ही शरीराची बॅटरीच के. मग हिला कसं चार्ज ठेवायचं, म्हणजे संतुलित कसं ठेवायचं?
प्राणायाम, श्वासाचे व्यायाम.
ओके, जसं नाडी शोधन वगैरे.
हो, अगदी. त्याने शरीरातली ऊर्जा म्हणजे प्राणशक्ती संतुलित राहते. नाड्यांमधून तिचा प्रवाह सुरळीत होतो.
शरीर झालं, ऊर्जा झाली, आता नक्कीच मनाचा नंबर लागतो. तिसरा कोश.
बरोबर. तिसरा आहे मनोमय कोश, मानसिक आवरण.
हे आपलं नेहमीचं मन का, जे विचार करतं, ज्याला भावना असतात?
हो, तेच. आपले विचार, भावना, आठवणी, कल्पना सगळं यात येतं. हे आपल्या इंद्रियांकडून आलेली माहिती प्रोसेस करतं. पण पण अनेकदा ते आपल्या जुन्या सवयी, आपल्या मनात खोलवर रुजलेले संस्कार ह्याच्याच चष्म्यातून जगाकडे पाहतं.
पण काय? आणि मग काय होतंय?
आसक्ती, द्वेष, राग, लोभ हे सगळं सुरू होतं.
हां, म्हणूनच भगवद्गीतेत म्हटलंय की मन मित्र पण आहे आणि शत्रू पण.
अगदी. जर मन आपल्या ताब्यात नसेल, भावनांच्या विचारांच्या मागे धावत असेल, तर ते शत्रूसारखं त्रास देतं.
आणि जर आपण त्याला नियंत्रणात आणलं तर?
तर ते मित्रासारखं आपल्याला मदत करतं, योग्य मार्ग दाखवतं.
याची शुद्धी ध्यान, मंत्रजप, चांगले विचार करणं, स्वाध्याय यातून होते.
म्हणजे मनावर काम करणं खूप महत्वाचं आहे. याच्याही पलीकडे काही आहे का? म्हणजे आणखी सूक्ष्म?
हो, नक्कीच. चौथा कोश आहे विज्ञानमय कोश, म्हणजे ज्ञानाचं किंवा बुद्धीचं आवरण.
बुद्धीचं आवरण म्हणजे इंटेलेक्ट.
हो, यात आपली विवेकबुद्धी येते. म्हणजे काय खरं, काय खोटं, काय योग्य, काय अयोग्य हे ओळखण्याची क्षमता आणि अंतर्ज्ञान, इंट्युशन ज्याला म्हणतो आपण. म्हणजे हे कोश आपल्याला सत्य काय आहे हे ओळखायला मदत करतं. मी कोण आहे हा जो महत्वाचा प्रश्न आहे ना, त्याचा शोध या स्तरावर सुरू होतो. हे आपल्याला आसक्तीतून बाहेर पडायला, म्हणजे वैराग्य विकसित करायला मदत करतं.
याची शुद्धी कशी करायची?
ज्ञानयोगातून. आत्मचौकशी, म्हणजे नेती नेती, मी हे नाही, मी ते नाही असं करत स्वतःच्या खऱ्या स्वरूपाचा शोध घेणं, निस्वार्थ कर्म करणं म्हणजे कर्मयोग आणि अर्थातच नैतिक आचरण, यम नियम पाळणं.
कठोपनिषदात बुद्धीला सारथी म्हटले, जो इंद्रियरूपी घोड्यांना कंट्रोल करतो.
अगदी तीच कल्पना आहे इथे.
आपण आता बऱ्यापैकी आत आलो आहोत, अगदी स्थूलाकडून सूक्ष्माकडे. शेवटचा कोणता कोश आहे?
शेवटचा आणि सगळ्यात आतला, सगळ्यात सूक्ष्म कोश आहे आनंदमय कोश, आनंदाचं आवरण.
आनंदाचं म्हणजे हॅपीनेस.
हो, पण हा आपल्या नेहमीच्या सुखदुःखाच्या पलीकडचा आनंद आहे. हा आपल्या खऱ्या आत्म्याच्या, म्हणजे सत चित आनंद स्वरूपाच्या सर्वात जवळचा थर आहे. हा बिनशर्त असीम आनंदाचा अनुभव आहे.
म्हणजे खरा टिकणारा आनंद, जो बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून नाही.
अगदी, हाच तो आनंद. खोल ध्यानात, समाधी अवस्थेत याच आनंदाची एक झलक मिळते असं म्हणतात.
उपनिषद म्हणतं, आनंद म्हणजेच ब्रह्म.
बरोबर. हा आत्म्याला झाकणारा शेवटचा सगळ्यात पातळ पडदा आहे. याची शुद्धी भक्ती, पूर्ण समर्पण, ईश्वर प्रणिधान ज्याला म्हणतात, आणि ध्यानात आणखी खोल उतरण्याने साधता येते.
तर हे पंचकोश म्हणजे एका अर्थाने आपल्या अस्तित्वाचे वेगवेगळे थर आहेत, बाहेरच्या शरीरापासून
आतल्या मूळ आनंदी स्वभावापर्यंत.
अगदी बरोबर.
आणि प्रत्येक कोशाला समजून घेऊन त्याला शुद्ध करत आपण आपल्या खऱ्या मीपणाच्या जवळ जातो.
हो.
हा स्वतःला आतून ओळखण्याचा, स्वतःच्या खऱ्या स्वरूपापर्यंत पोचण्याचा एक नकाशाच आहे असं म्हणू शकतो आपण. प्रत्येक आवरणाला बाजूला सारत आत डोकावणं.
उपनिषद आपल्याला सांगतं की आत्म्यालाच सत्य म्हणून जाणा. या पाचही कोशांच्या पलीकडे असलेलं जे आपलं मूळ स्वरूप आहे,
ते जाणणं, त्याचा अनुभव घेणं.
हो, त्याचा अनुभव नेमका कसा असेल हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरंच.